पन्हाळा गडकोटवरील तीन दरवाजा परिसरात दलित वस्तीची दुरावस्था, भारतीय दलित महासंघाचे मुख्याधिकाऱ्यांना घेराव आंदोलन. पन्हाळा गडकोटवरील ऐतिहासिक तीन दरवाजा परिसरात असणाऱ्या बौद्ध समाजाच्या वस्तीमध्ये नागरी सुविधांचा गंभीर अभाव असून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाची दुरावस्था झाली आहे. त्यामुळे परिसरातील नागरिक, पर्यटक तसेच व्यावसायिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. दलित वस्तीच्या विकासासाठी शासनाने दिलेला निधी अन्यत्र वळवून वापरल्याचा आरोप करत भारतीय दलित महासंघाच्या कार्यकर्त्यांनी पन्हाळा गिरीस्थान नगर परिषदेचे मुख्याधिकारी चेतन माळी यांना घेराव घालून जाब विचारला. यावेळी त्यांनी प्रशासनाच्या जातीयवादी धोरणाचा निषेध व्यक्त केला. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाची तात्काळ दुरुस्ती, दलित वस्तीतील नागरी सुविधा तसेच वस्ती शेजारील अस्वच्छतेचे साम्राज्य हटवून परिसर स्वच्छ करण्याची मागणी करण्यात आली. या मागण्या मान्य करत मुख्याधिकारी माळी यांनी 8 दिवसांच्या आत वस्तीच्या संपूर्ण विकास आराखड्याची आखणी करून त्यासाठी शासनाकडून निधी उपलब्ध करून विकास कामे हाती घेतली जातील असे लेखी आश्वासन दिले. यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. या आंदोलनात भारतीय दलित महासंघाचे प्रदेश कार्याध्यक्ष श्रीकांत कांबळे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष पन्नालाल इंगळे, अक्षय सोरटे, प्रकाश महापुरे, दीपक बानकर, यश कांबळे, शक्ती सोरटे, पवन राऊत, अमोल कांबळे, विक्रमसिंह सामुद्रे, चंद्रकांत काळे, आकाश गायकवाड, अमोल माळी, बबलू चौगुले, विजय सावंत, मनोज गायकवाड यांच्यासह इतर कार्यकर्ते व बौद्ध समाजातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MS51 news करिता मुबारक शेख.